नमस्कार, Vinushree Erandoliवरती आपले सहर्ष स्वागत आहे. लग्न हे विश्वासाचे प्रतीक आहे, दोन जीवांचे मिलन आहे. गृहप्रवेश उखाणे हे नवीन नवरा आणि नवरी जेव्हा घरात प्रवेश करतात त्यावेळी खास घेतले जातात. तर आज आपण गृहप्रवेश करतानाचे सुंदर मराठी उखाणे पाहणार आहोत. उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल, उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात टाकले मी आज पहिले पाऊल. उंबरठ्यावरचं माप पायांनी लोटते, उंबरठ्यावरचं माप पायांनी लोटते, रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रावांचे नाव घेऊन ओलांडते मी माप. जर तरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, जर तरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी, सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते प्रवेश करण्याच्या दिवशी. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, राव बसले दारात, मी जाऊ कशी घरात. हंसराज पक्षी दिसतात हौशी, हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी, नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी, रावांसोबत आली मी सासरी. कपाळावरील कुंकू देतो आयुष्याला अर्थ नवा, कपाळावरील कुंकू देतो आयुष्याला अर्थ नवा, रावांचे नाव घ्यायला वेळ कशाला हवा. लग्नाचे सात फेरे आहेत, सात जन्माच्या गाठी, लग्नाचे सात फेरे आहेत, सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. माहेरच्या ओढीने डोळे येतात भरून, माहेरच्या ओढीने डोळे येतात भरून, रावांच्या संसारात मन घेते वळून. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम आमचे व्हिडिओ तुम्हास पाहता येतील. धन्यवाद.